नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. 29 सप्टेंबरपासून लाडकी बहीणचा तिसरा जो हप्ता आहे तो वाटप झालेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या बहिणीला पैसा भेटलेला आहे, कोणत्या बहिणीला किती पैसा भेटणार आहे, कोणत्या बहिणीचा पैसा बंद होणार आहे, कोण्या बहिणीचे काय अडचण आहे, या तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे सर्व उत्तर या ठिकाणी सापडतील. ठीक आहे, अधिक माहितीसाठी मला कमेंट करा, तुमच्या कमेंटचा रिप्लाय मी नक्कीच देईन. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहितीसुद्धा वाचू शकता, पण पूर्ण माहिती पुरा व्हिडिओ बघा त्याच्या आधी. तर बघा मित्रांनो, सरकार तुम्हाला टोटल देणार आहे 18,000 रुपये. ते 18,000मधले 1500 1500 तुम्हाला दर महिन्याला भेटत आहे. ठीक आहे, आणि 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. 30 सप्टेंबरपर्यंत लाडकी बहीण हा फॉर्म तुम्ही भरू शकता. 30 सप्टेंबरनंतर तुम्ही कोणत्या जरी देवाजवळ गेले तरी तुमचा फॉर्म मंजूर होणार नाही. 30 सप्टेंबर ही लास्ट शेवटची तारीख आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी जर तुम्हाला 2 महिन्याचे पैसे भेटले नसतील तर एक कट्ट्यात 3,000 भेटतील आणि 3 महिन्याचे भेटले नसतील तर एक कट्ट्यात 4,500 भेटतील. ठीक आहे, तर बऱ्याचशा बहिणींना असा प्रश्न पडणार आहे, आता प्रत्येकाला 4,500 रुपये भेटणार आहे का, प्रत्येक बहिणीला 4,500 भेटणार आहे का? तर हे बघा, सर्वप्रथम असं काहीच नाही आहे. ज्यांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही अशा बहिणींना 4,500 रुपये या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, आणि ज्यांना अजून पैसे भेटलेच नाही त्यांना मी हे सांगू शकतो की तुमच्या काय जो अकाउंट आहे त्याला आधार लिंक नाही आहे आणि त्यासाठी तुम्ही बँकेत जाऊन त्यांना विचारू शकता अधिकाऱ्यांना. तो जर सांगत नसेल तर त्याची कंप्लेंट करा किंवा कस्टमर केअरवर कॉल करा, विचारा आधार लिंक आहे की नाही. ठीक आहे, तर बा 19 सप्टेंबरपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे येणं सुरू राहतील. ठीक आहे, आणि तुम्हाला हे पण सांगतो, लाडक्या बहीणचे पैसे हे वसूल कसे होतील, म्हणजे लाडक्या बहीणचे पैसे प्रत्येकाला वाटप करत आहे, परंतु सरकार हे पैसे कुठून वसूल करणार माहीत आहे? हे बघा, जे आपलं पेट्रोल आणि खाण्याचं तेल आहे ना मित्रांनो, माझी गोष्ट परत ऐका तुम्ही सगळेजण, पेट्रोल आणि खायचं तेल आहे हे जे विदेशातून आपण घेतो याच्यावर सरकारने एवढे टॅक्स लावले, एवढे टॅक्स लावले लाडक्या बहिणीचे पैसे वसूल होण्याकरता की ते एवढे महाग होणार आहे. दिवाळीला तेल 50 ते 60 रुपयांनी तेल महाग होणार आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये तेल महाग होणार आहे, खूप महागाई वाढणार आहे. कारण माहीत आहे, लाडक्या बहिणीचे पैसे वाटप केल्यामुळे तो गड्डा पडला, तो गड्डा भरून काढण्यासाठी या ठिकाणी सरकार टॅक्स लावत आहे. जाऊ द्या, आपल्याला काही घ्यायचं नाही, विषय नाही, आपल्याला विषयांतर करायचं नाही, रिकामचोट गोष्टी म्हणू. तर बघा, 29 सप्टेंबरपासून या ठिकाणी तुमच्या खात्यात तुम्हाला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, आणि आधार कार्ड लिंक करा तुम्ही, नक्की तुम्हाला त्या ठिकाणी पैसे भेटतील.
प्रत्येक बहिणीला पैसे या ठिकाणी भेटतील, काहीच काळजी करू नका. आणि तुमचं जर कुठला अधिकारी जर तुम्हाला जर अन्याय करत असेल तर त्याला कंप्लेंट करा त्याची, ठीक आहे. मोठ्या अधिकाऱ्याला कंप्लेंट करा, त्याची शूटिंग काढा मोबाईलने, व्हायरल करून टाका त्याला. त्याचबरोबर मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगू शकतो मी की लाडक्या बहिणीनं तुमच्या आडा मोफत शिलाई मशीन सरकारने योजना काढलेली आहे. माझा व्हिडिओ ज्या ज्या लाडक्या बहिणी ऐकत आहे, मी त्यांना हे सांगू शकतो की मोफत शिलाई योजनेचा व्हिडिओ बघा आणि 500 रुपये महिन्याला 500 रुपये घ्या सरकारकडून, ठीक आहे. कारण भत्ता भेटतो 500 रुपये म्हणून, ठीक आहे. तर सर्वप्रथम नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम तुमच्यापासून जाणार नाही. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला एक रुपयासुद्धा या ठिकाणी लागणार नाही, ठीक आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंटची स्कीम आहे, गव्हर्नमेंटच्या स्कीमचा फायदा घ्या, या ठिकाणी सरकारी योजनांचा फायदा घ्या. मित्रांनो, या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे काय होते माहीत आहे, मी जे व्हिडिओ टाकतो, एखादी गव्हर्नमेंट स्कीम येते, मी व्हिडिओ बनवून टाकून देतो, जे सबस्क्रायबर आहे त्यांना बघायला मिळते, परंतु जे बिचारे ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांना नाही माहीत पडत, त्यांचं खूप नुकसान होते. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना बघा, 29 सप्टेंबरपासून तुमचे पैसे भेटायला सुरुवात होतील. तुम्हाला जर आधीपासून भेटत आहे तर 1500 भेटतील, जर 2 हप्ते भेटले नाही तर 3000 भेटतील, जर 3 हप्ते भेटले नाही तर 4500 भेटतील, ठीक आहे. आणि असे करत करत 18,000 रुपये झाले, ही योजना बंद होऊन जाईल, ठीक आहे. राम राम तथास्तु, ठीक आहे. तर चला मित्रांनो, मला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.